वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात हगवणे कुटुंब तुरुंगात आहे. पैशांसाठी सुनेचा छळ केल्याचा आरोप या कुटुंबावर ठेवण्यात आलाय. या प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. खेड तालुक्यातील निघोजे गावच्या प्रशांत येळवंडे यांनी लता राजेंद्र हगवणे आणि शशांक हगवणे यांच्याकडून जेसीबी खरेदी प्रकरणात फसवणूक झाली असल्याची तक्रार दिली होती. आता या प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आला असून धक्कादायक माहिती समोर आली आहे. मार्च दोन हजार बावीस मध्ये प्रशांत येळवंडे यांनी लता हगवणे आणि शशांक हगवणे यांच्या समवेत पंचवीस लाख रुपयांचा जेसीबी खरेदीचा व्यवहार केला होता. व्यवहारानुसार प्रशांत यांनी पाच लाख रुपये देऊन जेसीबी ताब्यात घेतला. जेसीबीवर इंडसइंड बँकेचे एकोणीस लाखांचं कर्ज असल्यानं कर्जाचे हप्ते भरण्यासाठी प्रशांत यांनी दरमहा पन्नास हजार रुपये हगवणे यांना देण्याचं ठरलं. त्यानुसार प्रशांत यांनी लता हगवणे यांच्या खात्यात सहा लाख सत्तर हजार रुपये जमा केले. मात्र शशांक यानं बँकेचा हप्ता थकवल्यामुळे हा जेसीबी बँकेनं जप्त केलाय आणि तो नंतर शशांक यानं सोडवल्याची माहिती समोर आली होती. ज्यांनी हा जेसीबी जप्त केला ते कोणी बँकेचे अधिकारी नसून तोतया होते, असं पोलीस तपासात समोर आलंय. आपण बँकेचे अधिकारी असल्याचं भासवत या तिघांनी जबरदस्तीनं प्रशांत येळवंडे यांच्या ताब्यातील जेसीबी मशीन जप्त केली. पोलिसांनी या प्रकरणी तिघांना अटक केली असून आज पहाटेच्या सुमारास अटकेची कारवाई करण्यात आली आहे. योगेश रासकर, गणेश पोतले, वैभव पिंगळे अशी या प्रकरणातील तोतया बँक अधिकाऱ्यांची नावे आहेत. त्यामुळे पोलिसांनी या तिघांना अटक केली आहे. या तिघांविरोधात फसवणूक, गैरवर्तन आणि बनावट ओळख सादर करून अनधिकृत ताबा मिळवल्याचा आरोप ठेवण्यात आला आहे.